नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
तळोदा तालुक्यात बिबट्या जेरबंद, ग्रामस्थांनी टाकला सुटकेचा निश्वास. तळोदा तालुक्यातील प्रतापपूर गोपाळपूर शिवारात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या वावरामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण होते. अखेर वन विभागाच्या जलद कारवाईमुळे आज सकाळी बिबट्याला यशस्वीरित्या जेरबंद करण्यात आले असून त्यामुळे पंचक्रोशीतील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. गेल्या आठवड्यात शेतकऱ्यांनी बिबट्याचे दर्शन झाल्याची माहिती वन विभागाला दिली होती. त्यानंतर प्रतापपूरचे सरपंच पंकज पावरा यांच्या उसाच्या शेतात पिंजरा लावण्यात आला. अखेर रात्रीच्या वेळी बिबट्या पिंजऱ्यात अडकला. सकाळी वन अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून त्याला सुरक्षितपणे ताब्यात घेतले. सुमारे तीन ते चार वर्षाचा असलेला हा बिबट्या पूर्णपणे निरोगी असल्याचे वनाधिकाऱ्यांनी सांगितले. वनक्षेत्रपाल एस बी सोनावणे यांच्या नेतृत्वाखालील बी बी सयाईस, संदीप भंडारी, रा-, राहुल कोकणी, वीरसिंग पावरा, महेंद्र तडवी, जान्या पाडवी, जेकमसिंग वसावे, नामदेव डोंगरे, अमरसिंग वसावे, आशुतोष पावरा यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. शेतकऱ्यांना रात्री शेतात जाणे टाळावे लागत होते, मात्र बिबट्या पकडल्याने ग्रामस्थांना आता दिलासा मिळालाय. ही घटना मानव वन्यजीव संघर्षाचे वाढते प्रमाण दर्शवते. वन विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि कोणतीही माहिती तात्काळ कळविण्याचे आवाहन केले आहे. LOK SETU MARATHI NEWSसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.